श्री स्वामी समर्थ. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता वाचता एकता, वक्ता श्रोता दोघेही. स्वामी भक्तांनो, आपण जे काही स्वामींचे अनुभव ऐकतो त्यामुळे देखील आपले अनेक पापांचा नाश होत असतो. हे मी माझ्या मनाने नाही सांगत, तर स्वामींनी स्वामीचरित्रामध्ये स्वतः हे सांगितलेलं आहे. प्रत्येकजण ही ओळ ऐकतच असेल. बघा, आज आपण जो काही अनुभव ऐकणार आहोत, स्वामींचे गुण गाणार आहोत, स्वामींनी त्यांना जी प्रचिती दिली ती बघणार आहोत, ती ऐकून प्रत्येकजण आज थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. विश्वास जिथे असतो तिथे स्वामी असतात, हे खरंच आहे. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, माझे नाव कल्पना. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामी सेवेत आल्यापासनं स्वामींनी मला असंख्य अनुभव दिले आहेत, त्यातील हा अनुभव मी कधीही विसरू शकणार नाही. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये 2005पासून आले आहे. 2005ला अशी काही घटना घडली की मला स्वामींच्या सेवेमध्ये येणं भागच पडलं. स्वामी भक्तांनो, मी दादर येथील रहिवासी आहे. मी कशी आली तर माझी जी मैत्रीण होती ती नरसोबाच्या वाडीला दरवर्षी जात असायची आणि अचानक तिची आणि माझी भेट झाली आणि तिने मला सांगितलं की आम्ही नरसोबाच्या वाडीला 2 दिवसांनी जाणार आहे, तू येतीस का, असं ती म्हटले. त्यावेळेस मनात कुठंतरी आलं की आपण खूप दिवस झाले कुठेच गेलो नाही, देवदर्शन होईल, फिरणंही होईल. आणि मग मी म्हटलं, मी मिस्टरांना विचारते आणि तुला सांगते, असं मी तिला म्हटले. त्यानंतर घरी आले, मिस्टरांना विचारलं, त्यांनाही सुट्टी होती. ते म्हटले माझं काही प्रॉब्लेम नाही, आपण जाऊया. आणि मग आम्ही जाण्यासाठी निघालो. त्यावेळेस मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच होतो, कारण आम्हाला मूळबाळ नव्हतं. लग्नाला आम्हाला खूप दिवस झाले, म्हणजे मला प्रेग्नेन्सी राहत होती, 4-5 मंथ व्हायचे, पण माझं बाळ पोटामध्येच डेड होत असायचं. असं माझं 2-3 वेळेस घडलं होतं. 7व्या महिन्यात अक्षरशः माझा मुलाचा गर्भ गेला होता. या घटनेला फक्त 4-5 महिनेच पलटून गेले होते. त्यानंतर नरसोबाच्या वाडीला जाण्याचा आमचा योग आला आणि आम्ही दोघंही गेलो. मनात खूप दुःख होते, खूप वेदना होत्या आणि त्या कुठंतरी व्यक्त करावेसे असं वाटायचं, पण आम्ही कुठंच व्यक्त करत नव्हतो. नरसोबाच्या वाडीला जिथे गेलो, माझी मैत्रीण दरवर्षी जात असल्यामुळे तिची तिथे फार ओळख झालेली होती. त्या गुरुजींशी तिची आणि ओळख झालेली होती. आणि मग काय झालं, की तिने आमचीही तेथे ओळख करून दिली. मग त्या गुरुजींनी आम्हाला श्रीफळाचा प्रसाद दिला. त्यानंतर ते म्हटले की तुम्ही दादरच्या मठामध्ये दर शनिवारी जा, तिथे जाऊन स्वामींना विनंती करा आणि त्यांना देखील दर शनिवारी श्रीफळ अर्पण करा, असं त्यांनी सांगितलं. आणि मग आम्ही तसंच केलं. आम्ही घरी आलो आणि मी जॉबला असल्यामुळे, मिस्टरही जॉबला असल्यामुळे फार काही वेळ आम्हाला मिळत नसायचा. जेव्हापासून नरसोबाच्या वाडीला जाऊन आली तेव्हापासून मला एक वेगळा छंद लागला होता. मला तिथलं वातावरण खूप आवडलं आणि ते मी कधीच विसरू शकत नव्हती. स्वप्नात देखील मला तेच दिसायचं, खूप छान वाटायचं, कुणीतरी भेटल्यासारखं वाटायचं. त्याच दरम्यान स्वामी भक्तांनो मोबाईलवरती महाराजांचे व्हिडिओ माझ्यासमोर येऊ लागले आणि मग मी स्वामी सेवेत कशी आली मलाही कळलं नाही. ज्यावेळेस मी एका ताईंचा संतान प्राप्तीसाठी त्यांनी केलेली सेवा आणि त्यांना मिळालेलं फळ हे जेव्हा ऐकलं, तो अनुभव ऐकला, त्यावेळेस मलाही कुठेतरी वाटलं की आपण करावा. मी फक्त नामस्मरण करत होती, बाकी काहीच नाही. स्वामीचरित्र कधीतरी वाचायची जेव्हा माझी इच्छा व्हायची किंवा मला वेळ असायचा, गुरुवारी कधीतरी मी वाचत असायची. आणि त्या यांनी सांगितलेलं की दर शनिवारी जाणं माझं कधी झालंच नाही. अचानक मला एक दिवस आठवलं की आपल्याला त्यांनी सांगितलं होतं, आपण जायला पाहिजे होतं, करून एकदा बघायला पाहिजे होतं. म्हणून एका शनिवारी मी आणि माझे मिस्टर दादरच्या मठामध्ये गेलो. तिथे गेलो आणि इतकं प्रसन्न वाटलं, इतकं छान की मी ते दृश्य तिथलं देखील विसरू शकत नाही. मग आम्हाला स्वामींची खूप ओढ लागली आणि आम्ही आता दर शनिवारी वेळात वेळ काढून जाऊच लागलो. जरी वेळ नसायचा तरी आम्ही पहाटे जाण्याचा प्रयत्न करू लागलो. असं आमचं ते चालू झालं. आणि त्यावेळेस काय झालं की एका शनिवारी अचानक माझी तब्येत खूप बिघडली. त्यावेळेस इतकी बिघडली की मला खूप वॉमिटिंग होत होत्या. मी हॉस्पिटललाही जाऊन आले. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही प्रेग्नेंट आहात. डॉक्टरांनी असं सांगितलं. त्यावेळेस डॉक्टर म्हटले पण तुमची प्रेग्नेन्सी हो खूप रिस्की आहे, तुम्हाला अजिबात हालचाल करावी लागणार नाही. त्यावेळेस मला 2 ते 2.5 महिने झालेले होते, हालचाल करायची नाही. आता शनिवार होता, दादरच्या मठात जाणं फार गरजेचं होतं, कारण माझे 2-3च शनिवार राहिलेले होते. आता महाराजांना मग मी म्हटलं की महाराज आता काय करू, कसं येऊ, तुम्हीच सांगा, तुम्ही ही परिस्थिती माझ्यापुढे निर्माण केली, असंच स्वामींना म्हटले. माझं मन तिथे जाण्यासाठी खूप व्याकुळ झालेलं होतं, काय करावं काहीच कळत नव्हतं. पण माझे ते शनिवार बुडाले. आता पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करावी लागेल असं मला वाटलं. प्रेग्नेन्सीचे दिवस हे खूप छान गेले. आणि त्यावेळेस जेव्हा 6व्या महिन्याची माझी हे होती सोनोग्राफी होती, त्यामध्ये सर्व काही कळतं, बाळाचे अवयव व्यवस्थित आहे की नाही, कुठला पार्ट खराब आहे की काय हे कळतं. त्यावेळेस मला खूप म्हणजे खूप भीती वाटत होती. त्यावेळेस मी काय केलं की महाराजांचं नामस्मरण तर चालूच होतं. आणि ज्या हॉस्पिटलला विशेष म्हणजे आम्ही जात होतो तिथे मेन डोअरवरती स्वामींचा खूप मोठा फोटो लावलेला होता आणि त्याच्यावरती लिहिलेलं होतं, बिहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि एका पोस्टरवरती तारक मंत्र देखील होता. आम्ही आमचा नंबर येऊपर्यंत तिथे बसलेलो होतो आणि मी तो तारक मंत्र कंटिन्यू बोलत होती, पोटावरती हात ठेवत होती. स्वामींना एकच म्हणत होती की स्वामी फक्त बाळ व्यवस्थित असावा, बाकी पुढचं काहीच नाही, फक्त बाळ व्यवस्थित असावा. कारण जे ह्यासाठी तरसतं त्यालाच त्याचे महत्त्व कळत असतं. मी खूप तरसली होती बाळासाठी आणि मला हे बाळ आता गमवायचं नव्हतं. मला प्रचंड विश्वास होता, कारण वाडीवरून आलं आणि त्याचाच हा प्रसाद आहे हे मलाही माहीत होतं. आता माझं बाळ जाणार नाही हेही माहीत होतं, पण एका आईचं काळीज कसं असतं, खूप भीती वाटायची. महाराजांचं मंत्र चालू होता. सोनोग्राफीसाठी गेलो, मी तिथे झोपली. मी एक मिनिट देखील डोळे उघडले नाही. महाराजांना आठवत होती आणि श्री स्वामी समर्थ म्हणत होती. श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे, या ओळीचा मी ऐकत होती आणि ओळ माझ्या कानामध्ये घुमत होती आणि मला वाटत होतं की स्वामी काहीच होऊ देणार नाही. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, रिपोर्ट आले. डॉक्टर म्हटले बाळ एकदम व्यवस्थित आहे, कुठलाही काहीच प्रॉब्लेम नाही. हे शब्द जेव्हा माझ्या कानावरती पडले त्यावेळेस स्वामींनी मला वाचवलं असं वाटलं, की कारण माझ्यापुढे जे दुःख येणार होतं ते दुःख नष्ट झालं असं वाटलं. आता फक्त डिलेवरी व्यवस्थित व्हावा आणि बाळ सुखरूप यावा, या त्या बाळाने हे जग आनंदाने बघावं एवढीच आता इच्छा होती. आणि त्यानंतर माझे मिस्टरही माझी खूप काळजी घेत होते. महाराजांचा जप चालूच होता, ते देखील सेवा करायचे, तारक मंत्राचं तीर्थ बनवायचे आणि ते तीर्थ मला पिण्यासाठी देत होते. असंच आमचा दिनक्रम चालू होता. एक दिवस काय झालं अचानक, म्हणजे मला 9व्या महिन्याची तारीख दिलेली होती की तुमची या डेटला तुम्ही जर नाही दुखलं तर ॲडमिट व्हा, कारण तुमची डिलिव्हरी ही रिस्की आहे असं सांगितलं होतं. कारण माझा नाळ जो होता तो बाळाचा खाली होता आणि बाळ वरती होतं. त्यामुळे डॉक्टर म्हटले नॉर्मल डिलिव्हरी होणं शक्यच नाही, तुमचं सेक्शनच करावं लागणार आहे. त्यामुळे त्यानंतर गुरुवार होता आणि 2-3 दिवसच पुढे बाकी होते की याच्यासाठी माझी खूप इच्छा होती की डिलिव्हरीच्या अगोदर महाराजांचं एकदा तरी दर्शन व्हावं, दर्शन घ्यावं, स्वामींना भेटावं असं वाटत होतं. पण इच्छा कशी पूर्ण होणार, मला तर हालचालही करायची नव्हती. आता डिलिव्हरी झाल्यानंतरही मी लगेच जाऊ शकत नव्हते. मग मला खूप असं भरून येत होतं, खूप रडायला येत होतं. आणि त्या दिवशी मिस्टरही घरी नव्हते, कामवाली बाई होती आणि त्यानंतर ती काम करत होती. दुपारची 2ची वेळ होती. अचानक आमच्या घराची बेल वाजली. आता ही बेल वाजली, ह्यावेळेस कोण आलं खूप मोठा प्रश्न पडला, कारण सहसा आमच्या घरी कोणी येत नाही. कोण आलं? मग दरवाजा उघडला बाईने, तर बाई म्हटले की ताई तुमच्यासाठी पार्सल आलेलं आहे, कोणीतरी पाठवलं आहे असं म्हटल्या. तर मग मी म्हटलं तू घे, साईन कर. त्यांनी साईन वगैरे केली आणि मग ते माझ्याकडे घेऊन आल्या. तर काय आहे हे कुतूहलाने बघितलं, कोणी पाठवलं, नाव वगैरे काहीच नव्हतं. मी तर ऑर्डरही केली नाही, काहीच नाही, पैसेही दिले नाही, तर हे कसं आलं?
मी खोलून बघितलं, त्यावेळेस माझ्या डोळ्याचे पारणे फिटल्यासारखं झालं. काय आहे हा चमत्कार! कारण स्वामींना भेटण्याची खूप इच्छा होती आणि प्रत्यक्षात स्वामी महाराजांच्या पादुका माझ्यासाठी आलेल्या होत्या. ह्या पादुका कोणी पाठवल्या, कशा आल्या, मला आजपर्यंत कळालं नाही. हा खूप मोठा अनुभव होता माझ्यासाठी की स्वामींनी त्या पादुका पाठवल्या, म्हणजे स्वामींनीच पाठवल्या आणि स्वामी स्वतःहून दर्शनासाठी आले. मग मी त्या पादुका घरामध्ये ठेवल्या. त्यानंतर मी स्वामींना बोलले की स्वामी, ज्यांनी कोणी हे पाठवलं असेल, तुम्हीच पाठवलं असेल, पण मी तुमचे याचे पैसे देऊन टाकेल, मला हे नको, फक्त माझं बाळ व्यवस्थित सुखरूप येऊ द्या, एवढंच स्वामींना म्हटली. आणि माझी डिलेवरी 2-3 दिवसातच झाली. तो वार होता गुरुवारचा, गुरुवारीच डिलेवरी झाली स्वामी भक्तांनो. पहाटेची वेळ होती, ब्रह्ममुहूर्तावर बाळ जन्माला आलं आणि मला एक छान असा मुलगा झाला. स्वामींच्या कृपेने माझी डिलेवरी एकदम व्यवस्थित पार पडली. मुलगाही व्यवस्थित होता. सर्वजण खूप काळजी घेत होते, कारण माझे अगोदर असं झाल्यामुळे माझी सर्वजण काळजी घेत होते. मलाही महाराजांचंच आभार मानावेसे वाटत होते. नकळतपणे डोळ्यातून खूप म्हणजे खूप अश्रू येत होते. त्या दिवशी प्रत्यक्षात स्वामी घरी आले, स्वामींनी आशीर्वाद दिला असं वाटलं आणि माझं बाळ एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतर आत्तापर्यंत माझ्या बाळाला एकदा देखील आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो नाही. नॉर्मल सर्दी खोकला झाला तरी तो घरीच औषधाने बरा होतो, पण आम्ही त्याला कधीही हॉस्पिटलला घेऊन गेलो नाही किंवा ॲडमिट त्याला केलं नाही. ही फक्त स्वामींची कृपा. भलेही आमच्याकडे काही फार पैसे नसेल, काही नसेल, पण स्वामींची ही फार मोठी कृपा आहे आमच्यावरती. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये इतर लोकांना बघते, त्यांचे दुःख बघते, त्यांना किती वेदना होतात हे त्रास जेव्हा बघते, त्यावेळेस वाटतं नाही, स्वामी कृपेने आपण खरंच खूप सुखी आहोत, आनंदित आहोत. आणि विशेष म्हणजे स्वामी भक्तांनो, त्यानंतर मला पुन्हा कधीही प्रेग्नेन्सीही राहिली नाही आणि काहीच नाही. हे फक्त स्वामींचा कृपा आशीर्वाद होता आणि मला आई बनण्याचं सुख फक्त स्वामी सेवेने मिळालं होतं. त्यानंतर मी नरसोबाच्या वाडीला दरवर्षी जाऊ लागली आणि महाराजांचं दर्शन घेऊ लागली. अक्कलकोटलाही आम्ही दर दिवाळीला आम्ही घरी आमची दिवाळी साजरी करत नाही, तर अक्कलकोट येथे आमची दिवाळी साजरी करतो. कारण माझी आई, बहीण, सखा सर्व काही माझे स्वामी आहे. स्वामींसोबत मला राहायला फार आवडतं. माझ्या मुलालाही स्वामींचं फार वेड आहे, त्यांनाही स्वामी आजोबा फार आवडतात. मी त्याला प्रत्येक क्षणी सांगत असते की स्वामी आपल्यासोबत आहे, आपल्या बरोबर आहेत, आपल्या घरात आहेत. कारण त्यांचं अस्तित्व मला जाणवतं. कधीकधी असं वाटतं की कोणी माझ्या मागून चाललं आहे, गेलं आहे असं वाटतं. आणि स्वप्नात देखील खूप वेळेस स्वामींनी मला आत्तापर्यंत दृष्टांत दिले आहे, दर्शन दिलं आहे. एकदा पण असं स्वामींची दर्शनाची ओढ लागली होती, स्वामींना मागत होती दर्शन, पण मला काही दर्शन मिळत नव्हतं. त्यावेळेस रात्री 12च्या नंतर मला एक स्वप्न पडलं की जी माझी देवघरातील मूर्ती आहे तीच प्रत्यक्षात स्वामी महाराज तेथे त्या मूर्तीतून प्रकट होऊन खाली आले, बसले आणि काय झालं बाळा असं म्हणू लागले. घाबरलास का? घाबरू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हटले आणि मी त्यांच्या मांडीवरती झोपली. स्वामींना म्हटलं, तुमच्या मांडीवरती मला झोपायचं आहे. स्वामी म्हटले, झोप. स्वामींचा तो मायेचा हात माझ्या डोक्यावर आज देखील मला जाणवतो की त्यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला आणि माझं भाग्यच बदललं. जेव्हापासून स्वामी सेवेत आले, स्वामींचे नामस्मरण करू लागले, स्वामी चरित्राचे पारायण करू लागले, तेव्हापासून खरंच माझं जीवन बदलून गेलं. मी स्वामींना फार काही मागत नाही, फक्त जेवढ्यापर्यंत आयुष्य आहे तेवढ्यापर्यंत आम्हाला तुमच्या सेवेमध्ये ठेवा. निरंतर तुमच्या चरणाची सेवा आमच्याकडून करून घ्या. कुठलंही पाप आमच्याकडून होऊ देऊ नका, कुणाचंही मन दुखू देऊ नका, कुणाचीही निंदास्तुती होऊ देऊ नका. जे कोणी दुःखित पीडित आहेत, ज्यांना खरंच तुमची गरज आहे, त्यांच्यापर्यंत आम्हाला पोचवा आणि त्यांच्याकडून देखील तुम्ही सेवा करून घ्या. प्रत्येकाला दुःखातून मुक्त करा, प्रत्येकाला आनंदात ठेवा. एवढंच मागणं मी रोज स्वामींकडे मागत असते. या मागण्यानेच आज मी खरंच खूप आनंदात आहे. स्वामी भक्तांनो, शेवटी जाता जाता एकच सांगू इच्छिते की अंतकरणापासून स्वामींचं नाव घ्या, स्वामींचं नामस्मरण करा, स्वामी सेवेत राहा. स्वामी तुमच्या देखील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील हे मी तुम्हाला सांगते. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.